खूप उशीर झालेला आहे, त्याबद्दल सर्वांची माफी मागतो.
असतील आमच्या नवनवीन गोष्टी आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचू. धन्यवाद.
सर्व रसिक मायबाप प्रेक्षकांचे खूप खूप आभार.
रसिक मायबाप हो, या अस्मिता क्रिएशनला जोरदार टाळ्याने आपण त्यांचं पहिल्यांदा अभिनंदन करूया की हा बेळगावच्या मातीतला रुजणारा आणि एक नवा संदेश देणारा जो वास्तववादी आज प्रश्न सगळ्यांना समाजाला भेडसावतो आहे आणि असा हा भेडसावणारा समाजातला हा एक आपण कुठतरी हरवत चाललोय. आणि म्हणून या ठिकाणी या चित्रपटाचे लेखक, दिग्दर्शक, पटकथा, संवादक, गीतकार, गीतलेखक ज्यांनी केलं ते आदरणीय संतोष सुतार सर यांच्या जोरदार पहिल्यांदा टाळ्या. आणि ज्या चित्रपटाची निर्मिती केली ते निर्माते जे आहेत राजेश गणपती लोहार सर यांचं सुद्धा अभिनंदन आणि त्यांच्या सर्व कलाकारांच्या टीमचा या ठिकाणी मी अभिनंदन करतोय. आणि अधिक वेळ न घेता मी तुमच्यासाठी फक्त मी जे इथं चित्रपट पाहिला त्या चित्रपटाच्या माध्यमातून जो काही संदेश या चित्रपटाच्या वास्तवाने तुम्ही दिला ते मी काव्य लिहिलं, एक कविता लिहिली, त्या माध्यमातून मी बसून लिहिली ती आणि तीच मी तुमच्यासमोर या ठिकाणी. दडपण, दडपण आहे दडपण, जे मनामध्ये आहे दडपण, जखमेवरती मौनाचे हे टणक बंधन, स्वप्नांचा आता हुरहुर वाटतंय, दिवसांना गडद छाया गाठते, पावलामध्ये भासते ओझ, मनालाही लागते ते रोजच, दिशा दाटून आलेल्या काळोखासारखा शोधत वाट उजळतंय हे दडपण. दडपण आपला चित्रपट जो आहे या चित्रपटामध्ये त्याची जी अवहेलना झाली आहे, त्याच्या वेदना ज्या आहेत, संवेदना ज्या आहेत त्या तुमच्या काळजात नक्कीच भिडल्या असतील. आणि म्हणून मनात दडपण दाटते आहे, मनात दडपण दाटते आहे, स्वप्नांचे झरे आटत आहेत, आसवांचे लाट उसळत पुरी, आनंद हरवलाय अज्ञात किनारी, सावल्या बघून मन गोंधळते, सावल्या बघून मन गोंधळते, वाट हरवते, दिशाही चुकते, भावनांना बांधले धाग्याने, शब्दही हरवले गूढ ओळीतल्या. पण आशेचा दीप उजळतोय पुन्हा, अंधाऱ्या वाटा उजळतात क्षणा, दडपणला हरवत उभा राहतो, मन पुन्हा उंच भरारी घेतो. क्षणांना बांधूया धीराच्या धाग्यात, हरवलेल्या वाटांना शोधूया मागात, दडपण ओलांडून जिंकू हे जीवन, आयुष्याशी बांधूया नव्या हे बंधन. आणि म्हणून ज्या आत्महत्येपासून प्रबोध करण्यासाठी दडपण हा प्रभावी संदेश देणारा चित्रपट या आत्महत्येला पूर्णविराम द्यायचा आहे, हा संदेश सामाजिक घेऊन हा चित्रपट उतरला आहे. आणि म्हणून दडपण जीवनाकडे पुन्हा वळा, म्हणजे जीवनाकडे पुन्हा वळायचा आहे हा संदेश मौलिक शेवटी दिलेला आहे. आणि म्हणून दडपणाचं सावट आहे, दडपणाचं सावट आहे, काळोख दाटून आला, वाट हरवली, जणू सूर्यही लपून गेला, मनाच्या खोल गर्तेत श्वास अडकून राहतो, पण जीवन असं संपवलं.
हा चित्रपट लवकरच महाराष्ट्रात, संपूर्ण महाराष्ट्रात रिलीज होणार आहे आणि सर्व विद्यार्थी, 6वीचे महाविद्यालयीन विद्यार्थी यांनी पालकांसोबत बघायचा असं महाराष्ट्र राज्याने मंजूर केलेलं आहे. फक्त बेळगावमध्येच आपले काही अजूनही रसिक प्रेक्षक वंचित आहेत चित्रपटापासून. त्यांना हा चित्रपट आपल्या मुलांना दाखवायचा आहे आणि दाखवायलाच पाहिजे. मुलांनी पालकांसोबत बघायला पाहिजे. या चित्रपटाची तिकीटं तुम्हाला नक्कीच उपलब्ध होतील. तुम्ही माझ्या नंबरवर संपर्क साधा किंवा आमचे प्रतिनिधी आहेत सर्वजण, या सर्वांकडे तुम्ही संपर्क साधा. देवाप्पा गाडेकडे, महांतेशकडे, विश्वासकडे, आमचा विठ्ठल आहे आणि आमचे खानापूरचे किंवा आमच्या बेळगावचे कोणी असू दे कलाकार, तुम्ही कोणाकडेही संपर्क साधा, तुम्हाला त्याची तिकीट आम्ही उपलब्ध करून देऊ. अस्मिता क्रिएशनचं आमचं कार्यालय, नवीन कार्यालय आहे, विजय पाटकर सरांच्या हस्ते त्याचं ओपनिंग झालेलं आहे. त्या कार्यालयातून तुम्ही तिकीट प्राप्त करू शकता. आणि त्याशिवाय आता अस्मिता क्रिएशनला तुम्ही जॉईन व्हा, कारण अस्मिता क्रिएशन एकमेव आहे. आम्हाला सांगताना अभिमान वाटतो की बेळगावमध्ये हा चित्रपट आम्ही शूटिंग करून, रिलीज करून दाखवलेला आहे. एकदा जोरदार टाळ्या आमच्या अस्मिता क्रिएशनकडे झाल्या पाहिजे. आणि या चित्रपटामध्ये 100% कलाकार हे बेळगावचे आहेत, आमच्या मातीतले. त्यामुळे मला एवढंच सांगायचं आहे, यापुढेही असे प्रोजेक्ट होणार आहेत. तुमचा आधीचा प्रोजेक्ट आहे, 4 ऑडिशन झाला, नागपूरहून अनेक कलाकार आले होते ऑडिशनसाठी. आणि यापुढेही बेळगावच्या कलाकारांना एक मानाचं व्यासपीठ आम्ही उपलब्ध केलेलं आहे. सर्वांनी सहभागी व्हा, आपल्या मधल्या कलाकारांना वाव द्या. धन्यवाद. आणि मी आता सचिन मोरे.
पण सर, तुम्ही चित्रपट पाहिला आता नुकताच आपल्या लोकमान्य रंगमंदिरमध्ये, तुम्हाला कसा वाटला हा चित्रपट?
चित्रपट अत्यंत उत्कृष्ट होता. चित्रपट अत्यंत चांगला व सुंदर होता व आत्ताच्या पिढीला हा गरजेचा चित्रपट आहे, कारण आत्ताची पिढी आपल्या पाठीमागच्या लोकांचा विचार न करता जबरदस्ती शिक्षण जे लादत आहेत आजकाल मुलांवरती घरचे पालक, त्यांचं दडपण हे अतिशय आपल्या मनावर घेत आहेत व पालकांना विश्वासात न घेता व आजूबाजूच्या मित्रांशी काही न बोलता त्यांचं दडपण अचानक घेऊन असे हे प्रकार वेळोवेळी घडत आहेत व हे रोखण्यासाठी हा अत्यंत चित्रपट महत्त्वाचा आहे व सगळ्यांनी हा पाहायला पाहिजे आवर्जून, अशी आमची अपेक्षा आहे.
मॅडम, आता जो दडपण चित्रपट पाहिला, तुम्हाला काय वाटतं? हा चित्रपट तुम्हाला कसे वाटलं? तुमची प्रतिक्रिया काय?
हा पिक्चर ठीक आहे. जे आई वडील मुलांना प्रेशर करतात ते करू नये.
मुलांना जी त्यांना बनण्याची इच्छा असते ना, ते त्यांनी पूर्ण करायला पाहिजे.
नेमका या चित्रपटातनं काय संदेश आहे?
जे प्रेशर होऊन आत्महत्या करतात ना, त्याच्यावर आळा बसतो.
त्यासाठी पालकांनी काय केलं पाहिजे?
तेच की प्रेशर त्यांना द्यायला नाही पाहिजे पालकांनी.
हां.
मुलांना ज्याच्यामध्ये त्यांना इंटरेस्ट आहे ते त्यांना तयार करायला पाहिजे.
हां. ओके. तुम्हाला काय वाटतं, आता जो चित्रपट तुम्ही पाहिला आहे, फॅमिली सकट पाहिलेला आहे, त्यावेळेस तुम्हाला काय वाटतं की फॅमिली सकट तुम्ही पाहिलेला हा चित्रपट आहे?
दडपण हा चित्रपट एक कौटुंबिक चित्रपट आहे आणि समाजातील जी आत्महत्याची प्रवृत्ती जी विद्यार्थ्यांमध्ये निर्माण झालेली आहे त्याला कुठं तर आळा बसेल, आत्महत्येला विराम या विषयावरती जो राजेश सुतार आणि संतोष सुतार, राजेश सुतार जो चित्रपट बनवला आहे दडपण, हा फार चांगला चित्रपट आहे. आणि
आता जो चित्रपट दडपण पाहिला लोक मान्य रंगमंदिरमध्ये, याबद्दल तुम्हाला तुमच्या प्रतिक्रिया काय आहे?
नमस्कार, मी डॉक्टर मेघा सिद्धार्थ भंडारी, मी डेंटिस्ट आहे आणि दडपण पिक्चरबद्दल मी फार ऐकून होते की विद्यार्थ्यांना आज जेवढा अभ्यासाचं प्रेशर आहे, आम्ही जेव्हा शिकत होतो तेव्हा आमच्या आई वडील आमच्यावरती एवढं प्रेशर घालत नव्हते. तुम्हाला जे आवडतं, ज्या क्षेत्रामध्ये तुम्हाला आवडतं त्या क्षेत्रात तुम्ही जावा एवढंच सांगत होते. पण आजकाल म्हणजे पालकांचं फार प्रेशर आहे मुलांवरती की मुलांनी हाच अभ्यास घ्यायला पाहिजे, त्यांची मुलं ते शिकली तू पण ते शिकायला पाहिजे, त्यांची मुलं अमेरिकेत सेटल झाली तू पण जायला पाहिजे. पण मुलांच्या आपल्या काय आवड आहे,
यामुळे त्या मुलांच्यावरती दडपण यायला लागलंय.
दडपण यायला लागलं आणि ह्याबद्दल एक आणि त्यामुळे मुलं आई वडिलांशी जर मनमोकळेपणाने नाही बोलू शकले तर आत्महत्येचा मार्ग स्वीकारतात. अशा वेळेस त्यांना चांगल्या प्रकारे समुपदेशन करायला पाहिजे आणि त्यांचं काय आहे ते प्रॉब्लेम समजून घ्यायला पाहिजे. यामध्ये पालकांनी तसंच शाळेतील शिक्षकांनी आणि किंवा त्यांचे मित्रमैत्रिणी यांनी मोठा सहभाग घ्यायला पाहिजे आणि मुलांवरचं दडपण कमी करायला पाहिजे. आणि हा एक सामाजिक संदेश देणारा पिक्चर आहे, तो प्रत्येक शाळेतून किंवा कॉलेजेसमधून मोठ्या संख्येने दाखवला जावा असं मला वाटतं.
कसा वाटला हा चित्रपट?
नमस्कार, मी विजय कुमार बोलतोय. हे जो चित्रपट दडपण काढलेला आहे फार महत्त्वाचा आहे. हे काय, जो मुलगा वारलाय तो मेल्यानंतर त्याचा आत्मा जो फिरलेला आहे, हे जे कुठल्या चित्रपटामध्ये दाखवलेलं नाही आहे, त्या चित्रपटात दाखवलेलं आहे. हे फार चुकीचं गोष्ट आहे.
म्हणजे आत्मा सुद्धा आता सांगतोय ओरडून,
आत्मा सुद्धा ही 9 दिवसात आपलं प्रेत अवस्थाला 9 दिवस हे आत्मा सुद्धा फिरत राहत आहे, हे सिद्ध
आत्महत्या करू नका, हा आत्मा सुद्धा आता सांगतोय.
सांगतोय. तरी हे सर्व मुलांना हे करा. नमस्कार.
तेच म्हणतोय, कार्यशाळा याचा अर्थ काय, समुपदेशन घेतला पाहिजे आणि समुपदेशन घेणं.
आमच्यासारखे चांगले लोक जनजागृती करू शकतो, सांगू शकतो की पालक आणि पालक यांच्यातला संवाद कसा हवा.
आता मुख्य विषय इथं चाललेला आहे की पालक आणि बालक यांच्यातला संवाद हरवत चाललाय, मोबाईलमुळे खास करून हरवत चाललाय.
हो, तर त्यांचा
ते समुपदेशन आजची गरज आहे.
आणि आता सध्या कसं आहे, एक किंवा दोन मुलं असं म्हणतात ना, मग एकच मुलगा असले तर ते असे प्रॉब्लेम होतात. त्यामुळे ते पहिल्यापासून समजलं.
कारण हे संगणकीय युग आहे, ITचं युग आहे. अशा वेळी मोबाईल किंवा थांबवणं योग्य वाटतंय का तुम्हाला पालकांना म्हणून?
नाही, मोबाईलचा वापर तरी कमी झालाच पाहिजे, परंतु अजिबात 10वीपर्यंत देणार नाही हे प्रॅक्टिकली शक्य होणार नाही. कारण आपण आपल्या मुला-मुलींना खूप दूरवर पाठवतो आणि तेव्हा कधी संकटात असेल तर तेव्हा मोबाईलची गरज पडते. आपण
या चित्रपटातून तुम्हाला काय नेमकं सांगायचं आहे?
ह्याच्यातून तर की आपली मर्जी लादू नये मुलांवर, कारण ती आपली प्रॉपर्टी नाही.
तर मग आता जो दडपण चित्रपट तुम्ही पाहिलाय, तुम्हाला कसा वाटला? आज काय प्रतिक्रिया असणार आहे?
अतिशय उत्कृष्ट आहे आणि आता हा सामाजिक फार गंभीर विषय निवडलेला आहे आणि सध्या तरी तो अतिशय आवश्यक आहे, कारण पालक आणि बालक यांच्यातला संवाद हा फार महत्वाचा आहे.
संवाद हरवत चाललेला आहे.
संवाद हरवत चाललेला आहे आणि तो फार महत्वाचा
यासाठी समुपदेशनाची गरज आहे का? समुपदेशनाची गरज आहे का?
आहे, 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 आहे.
म्हणजे काउन्सिलिंग केलं पाहिजे पालक आणि बालकाचं.
केलं पाहिजे. हो, हो, केलं पाहिजे.
या चित्रपटातून तुम्हाला नेमकं काय भावलं की या समाजाला काय संदेश यातून मिळेल?
यातनं संदेश असा देईन मी की मूल जेव्हा जन्माला येतं तेव्हा त्याला मोठं करत करत त्याच्याशी सुसंवाद साधत त्याची आवड कशात आहे ते पाहून करिअर निवडण्याचं, क्षेत्र निवडण्याचं त्याला संधी द्यावी.
बरं, आता ही मुलं, आजची मुलं सगळी मोबाईलमध्ये हरवत आलेली आहेत, त्यामुळे संवाद होत नाही. त्यावर तुमचं मत काय असणार आहे? संवाद मोबाईल, आई पण मोबाईलमध्ये दंग असते, मुलगा पण मोबाईलमध्ये असतो, मग संवाद होणार कसा?
तेच प्रॉब्लेम आले. मोबाईल थोडा कमी वापरला पाहिजे मुलांनी.
आईने पहिला, पालकांनी पहिल्यांदा कमी वापरला पाहिजे,
पहिला पालकांनी कमी वापरला पाहिजे आणि मेन
मग आपण अधिग्रहण जाऊन सांगू शकतो की मुलांना.
आणि मुलांना 10वी नंतर मोबाईल द्यायला पाहिजे. अगोदर मोबाईल द्यायचंच नाही मुलांना. आता आम्ही पहिला ते आई वडिलांनी केअर केलं पाहिजे.
पण एक आई म्हणून, तुम्ही मम्मी म्हणून, जेव्हा छोटं बाळ असतं त्यावेळी अगदी छोटा असतं, 1 वर्षाचा असताना सुद्धा आपण त्याला मोबाईल देतो, तेव्हापासून देतो आणि आता 10वीपर्यंत तुम्ही कसं थांबवणार?
आणि 10वीपर्यंत पूर्णपणे थांबवणं सुद्धा शक्य.
त्याचप्रमाणे आजच्या आमच्या या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणायला हरकत नाही, सचिन बोरसे दादा, बेळगाव शहर जिल्हा प्रमुख, यांनी व्यासपीठावर यायचे. त्यानंतर बेळगावचे मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष रवी पाटील सर यांनी व्यासपीठावरती यायचे.
शिक्षण वर्ग सुरू केले गेलेले आहेत, कारण आपल्याला आता इथून पुढचे जे काही सिनेमे लाईनअप आहेत आपले, तर त्याच्यासाठी टेक्निकली साऊंड अभिनेते किंवा टेक्निकली साऊंड शिक्षक तंत्रज्ञ आपल्याला तयार करायचे आहेत. त्यासाठी अकॅडमी सुरू केलेली आहे. तरी आपण.